जुनं जे पंढरपूरचं मंदिर होतं तर ते मेन गाभारा दगडाचा होता आणि नंतर सभामंडप लाकडाचा होता पूर्ण.
जगातील सर्वात मोठे श्री विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर इंग्लंडमध्ये बनवण्यात येणार असल्याची माहिती श्री विष्णू मनोहर यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली.
आणि तो लाकडाचा सभामंडप आपल्या इथल्या मोदींनी तयार केला होता. म्हणजे आपल्या नागपूरचे जे मोदी होते त्यांनी त्यांच्या खर्चाने तयार केला आणि तसाच सभामंडप आणि तसंच दगडाचं मंदिर लंडनला उभारण्याचा आमचा प्रयत्न आहे.
पंढरपूर ते लंडन या आंतरराष्ट्रीय दिंडीचेही आयोजन करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली.
आणि विठोबा माऊली सोबत आहे, तुम्ही सगळी मंडळी सोबत आहात आणि हा उपक्रम यशस्वी होईल याची मला खात्री आहे. कोणाला काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता.
की जेव्हा आम्ही देवेंद्रजी फडणवीस आणि गडकरी साहेब दोघांनाही भेटलो, त्यांना आम्ही आवाहन केलं की तुम्ही मदत करा. शंभर कोटीचा हा प्रोजेक्ट आहे. त्याच्यामध्ये आम्ही तिथे याच्यानंतर ज्या अजून काही सोयी उपलब्ध करून देणार आहोत, त्यात एक वैदिक अध्ययन शाळा, त्यानंतर लंडनमध्ये जेवढे एअरपोर्ट्स आहेत तिथून मंदिरापर्यंत यायसाठी ट्रान्सपोर्टची व्यवस्था ही पण त्या मंदिराकडनं, त्यानंतर तिथे मोफत म्हणजे प्रसाद आणि भोजन अशा वगैरे बऱ्याच आता म्हणजे जितकं फंडिंग आपल्याकडे अवेलेब अवेलेबल होईल त्याप्रमाणे आपण तिथे फॅसिलिटीज क्रिएट करू. लिस्ट फार लांब आहे फॅसिलिटीजची. आणि आता विष्णूंनी सांगितल्याप्रमाणे सप्टेंबरमध्ये आम्ही तिकडे लंडनला होतो, माझा मुलगा तिथे शिकतो म्हणून त्याला भेटायला गेलो होतो, तर तिथेच फक्त बोलता बोलता या सगळ्या गोष्टी.